राधानगरी तालुक्यातील दाजीपूर परिसरात राज्य ग्रामोद्योग महामंडळ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं दहा दिवसांचं मधमाशी पालन प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. ओलवणच्या सरपंच प्रतिभा कोरगावकर यांच्या हस्ते या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. ग्रामोद्योग महामंडळ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या वतीनं दाजीपूर परिसरात शेतकऱ्यांसाठी दहा दिवसांचं मधमाशी पालन प्रशिक्षण शिबिर झालं. मधमाशांचं जैविक महत्त्व, शेती उत्पादन वाढीसाठी त्यांचा उपयोग आणि शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न कसं वाढवता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. मधमाशी पालनातील अडचणी, उपाययोजना, उपपदार्थ निर्मिती, बाजारपेठेतील संधी आणि सेंद्रिय शेती याबद्दल धर्मा कांबळे यांनी माहिती दिली. दाजीपूर अभयारण्य परिक्षेत्रात राणीमाशी पकडणं आणि वसाहत विभाजन यावर पांडुरंग चव्हाण यांनी प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण दिलं. राधानगरी तालुक्यातील एकोणीस, करवीर तालुक्यातील चार आणि सांगलीतील एक मधपाळ शेतकरी प्रशिक्षणात सहभागी झाले होते. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना खादी ग्रामोद्योग मंडळाकडून पन्नास टक्के अनुदान तसंच जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून पन्नास टक्के अनुदान देण्यात येणार आहे. तसंच पाच मधपेट्या आणि त्यासाठी लागणारं साहित्य मोफत पुरवलं जाणार आहे. या योजनेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल कृषी विस्तार अधिकारी शंकर पाटील यांच्या हस्ते राधानगरी तालुक्याला गौरवण्यात आलं. यावेळी डॉक्टर दिनकर झाडे, मधनिरीक्षक दिलीप वाडेकर यांच्यासह प्रशिक्षणार्थी शेतकरी उपस्थित होते.